महाराष्ट्र केसरी स्पर्धेबाबत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी मोठं वक्तव्य केलंय. चार चार महाराष्ट्र केसरी हा महाराष्ट्र केसरीचा अपमान आहे, हा अपमान बंद करा असे आवाहन पाटील यांनी केले आहे. महाराष्ट्रात एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा असली पाहिजे असंही त्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्र केसरी हा सन्मान असून त्याचा मान हा राखला गेला पाहिजे असंही ते म्हणाले. त्यासाठी त्यांनी संबंधितांना इशाराही दिला. महाराष्ट्र केसरी ही एकच स्पर्धा झाली पाहिजे, तसे झाले नाही तर आपण सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करणार असा इशारा चंद्रहार पाटील यांनी दिला. वन नेशन वन इलेक्शन प्रमाणे महाराष्ट्रात देखील कुस्ती संघटनेचीही एक संघटना असली पाहिजे या मागणीसाठी लवकरच मुख्यमंत्र्यांना देखील भेटणार असल्याचं पैलवान चंद्रहार पाटील यांनी स्पष्ट केलं. तसेच आमदार रोहित पवार यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या कुस्ती स्पर्धेला आपण विरोध करणार आहोत, या विरोधात लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा देखील पैलवान चंद्रहार पाटील यांनी दिला. दरम्यान महाराष्ट्र केसरी ही एकच स्पर्धा घेऊन विजेत्याला एक कोटींचे बक्षीस द्या अशी मागणी त्यांनी केली आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.